तर आज पुन्हा पावसाने हजेरी लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, मे महिना सुरू आहे, कडक उन्हाळ्याचा हा महिना आहे आणि लिटरली यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि सलग 3 ते 4 दिवस पाऊस हा नॉनस्टॉप सुरू आहे, नॉनस्टॉप. खरं सांगते मी, आमच्या आजूबाजूला तरी घराच्या आजूबाजूला ना अशा खणी वगैरे आहेत, त्या अशा भरून उलटायला लागलीत, इतका जास्त पाऊस आहे. आता तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, काय सांगणार आहे. ऑफकोर्स माझ्या मम्मीचे जे दागिने आहेत तेच मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याआधी थोडंसं डिस्कस करूया यूट्यूबवरती. आता मी यूट्यूबवरती ना खूप साऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांना बघते, खूप छान काम करतात त्या, त्यांना इतका चांगला रिस्पॉन्स असून सुद्धा त्या का गॅप घेतात मला नाही समजत आहे. तुम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे, तुमचे ऑडियन्स तुमच्या व्हिडिओची वाट बघतेय आणि तुम्ही रिझन देताय. ठीक आहे, तुम्ही जे रिझन दिला ऑफकोर्स ते व्हॅलिड आहे आणि I respect that. पण तुम्ही विचार करा, तुम्ही मला विचारा, माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांना विचारा की रिस्पॉन्स न मिळणं, ऑडियन्सने व्हिडिओ न बघणं किती दुःखदायक असतात या फिलिंग्स. आणि तुम्हाला इतका चांगला रिस्पॉन्स आहे, बऱ्यापैकी तुमचं चॅनल ग्रो होतोय, झालेलं आहे आणि जे तुमचे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, तुमचे ऑडियन्स तुमच्या व्हिडिओची वाट बघतेय आणि तुम्ही 15-15 दिवस, महिना महिनाभर गॅप घेताय. प्लीज असं नका करू. आणि पैसा ऑफकोर्स यूट्यूबवरती सगळे पैशासाठीच येतात आणि पैसा ही तर गोष्ट झाली, ही मेजर गोष्ट आहे हे लक्षात ठेवा. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या ज्या काही आठवणी आहेत त्या जर जपण्यासाठी यूट्यूब हा प्लॅटफॉर्म बेस्ट आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला कॅप्चर करायची असेल, अगदी खूप मौल्यवान गोष्ट कॅप्चर करायची असेल तर ती यूट्यूबवरती राहते. म्हणजे एखादा व्हिडिओ जर आपण टाकला तर तो परमनंट आहे तसा राहतो. आपल्या म्हणजे विस्मरणातून एखादी गोष्ट गेली तर ती यूट्यूबवरती आहे तशी छापली जाते. म्हणजे आपण एखादा व्हिडिओ करून जर टाकला आणि म्हणजे काही वर्षांनी जर तुम्ही बघितलं की बाबा आपण इथे गेलो होतो, हे झालं होतं, असं झालं होतं, या सगळ्या गोष्टी होतात. आणि खरंच म्हणजे सोशल मीडियाचा हाही एक खूप सुंदर आणि चांगला फायदा आहे. पण मला खरंच कळत नाहीये, आम्हाला इतका रिस्पॉन्स नाहीये तरी सुद्धा आम्ही कन्सिस्टन्सी जी आहे ती मेंटेन ठेवतोय आणि ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. पैसा, फेम आणि लक्झरियस लाईफस्टाईल ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत, पण एक गुंतवणूक म्हणून, मनाची गुंतवणूक म्हणून मी हे चॅनल सुरू केलं होतं आणि लकीली माझं चॅनल अगदी 2 महिन्यामध्ये मॉनिटाईज झालं. अजूनही पेमेंट आलेलं नाही, ती गोष्ट वेगळी आहे आणि पेमेंट का आलं नाही हेही मी तुम्हाला सांगते. चांगला रिस्पॉन्स असेल तर अगदी तुमचे एका दिवसात सुद्धा $100 कंप्लीट होतात. चांगला रिस्पॉन्स नसेल तर 1 वर्ष काय, तुम्ही 3-3 4-4 वर्ष जरी घासून घेतला तरीही तुमचे डॉलर नाही कंप्लीट होणार. आणि ॲडसेन्स गुगल ॲडसेन्स जे आहे खूप कमी पैसे पे करतं ॲक्च्युली आपल्याला आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि जे सगळे यूट्यूबर जे आहेत त्यांचं पोट जे भरतं ते ऑफकोर्स आहे प्रमोशन. आणि खरं तर ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, पण ही एकच गोष्ट मला नाही बसू देत की बाबा आपण आता यामध्ये पाय घातले तर पाठीमागे नाही येऊ शकत. आपल्याला करायचं आहे, सक्सेस मिळो नाही मिळो या पुढच्या गोष्टी आहेत, पण एक गुंतवणूक की बाबा मला हे आज हे करायचं आहे, उठल्यानंतर मला हे शूट करायचं आहे, हे दाखवायचं आहे, असं बोलायचं आहे, याची ही स्क्रिप्ट काढणं खूप जास्त गरजेचं आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना खरंच बसू देत नाहीत. आणि कसं आहे, तुम्हाला एक जरी चांगली कमेंट आली ना, लिटरली म्हणजे असं खूप भारी वाटतं की बाबा वा कोणीतरी आहे आपल्याला बघणारं, कोणीतरी आपल्या कामाला ॲप्रिशिएट करतंय. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना खरंच आपल्याला बसू देत नाहीत. आपण टाकणं गरजेचं आहे, व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. ऑडियन्स बघू दे नाही बघू दे ही नंतरची गोष्ट आहे, पण आत्ता व्हिडिओ टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी होतात. माझ्या बाबतीतही तेच होतं की बाबा ठीक आहे व्ह्यूज येतील नाही येतील, पण एक तरी चांगली कमेंट येईल की नाही, या म्हणजे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर खरंच या मला बसू देत नाहीत आणि मी माझ्या कामाला पुन्हा लागते. पण ज्यांना खरंच चांगला रिस्पॉन्स आहे प्लीज तुम्ही गॅप नका घेऊ, तुम्ही कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवा. खूप चांगल्या पद्धतीने आणखीन ग्रो होईल तुमचं चॅनल, आणखीन जास्त फेम मिळेल तुम्हाला आणि त्यामध्ये तुमचाच फायदा आहे. आणि तुम्ही जे रिझन्स देताय ते ऑफकोर्स व्हॅलिड आहेत. मी म्हणजे असं नाही म्हणत आहे की काय टाइमपास चाललेला आहे यांचा वगैरे. तुम्ही जे कारणं दिलेले आहात, म्हणजे मी त्याला तुमच्या कारणाचा खरंच रिस्पेक्ट करते आणि ते गरजेचं आहेच. आता आम्हाला इतका रिस्पॉन्स आहे तरीही कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवतोय, कारण पहिली गोष्ट तर चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, काहीही करून $100 कंप्लीट करायचे आहेतच. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पेमेंट आणि मॉनिटायझेशन या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी सुद्धा काम करणं खूप जास्त गरजेचं आहे. कामाचं सातत्य असणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, आता इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो माझ्या माहेरचा तुम्हाला बघायला मिळेल आणि माझी आणि छोटूची मज्जा मस्ती कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर मी तो पुढचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड करते.
गोळ्या द्या की, डोकं दुखायला आमचं. गोळ्या देणार नाही सा? हे घ्या पैसे, गोळ्या द्या. किती पाकिट द्या? असं गोळ्या देतात हे छोटू. हे नीट द्यायच्या. कधी कधी खायचं ते पण सांगा. द्या लवकर, डोकं दुखायला आमचं. एवढ्या सगळ्या खायच्या गोळ्या? होय, कधी कधी खायच्या? होय, कधी कधी खायच्या? झोपल्यानंतर खायच्या काय आणि उठायच्या आधी?
हा? छोटू, ए छोटू, ए बघ मम्मी, सगळे विस्कटलं काय मम्मी.
कसं झोपा माझ्याकडे काय करायचं ते करा.
ए विस्कट सगळं विस्कट.
हा, विस्कटाने तिला तिला तुला सवण ठेवायला लावणार आहे.
तिचा पण व्हिडिओ घे. पडशील चट्टो चट्टो. काय तुझा फोटो नको काढायला? नको? मग इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय हाय म्हण की हाय. हा, बाय, टाटा. बघ इकडे छोटू.
दरे घे.
ठीक आहे, तर आता इथे तुम्ही बघू शकता इतके सगळे दागिने माझ्या मम्मीचे आहेत आणि ते सोन्याचे आहेत. फक्त हा लक्ष्मी हार आहे ना, त्याच्या पलीकडचं घंटन जे आहे ते 1 ग्रॅमचं आहे आणि जी तुम्हाला ठुशी दिसते, कोल्हापुरी साज जो आहे त्याच्यामध्ये ठेवलेली जी ठुशी दिसते ती 1 ग्रॅमची आहे. बाकी सगळं काही सोन्याचं आहे. माझ्या मम्मीचे टोटल 25 तोळे दागिने आहेत. प्लस पाटल्या ज्या आहेत त्यामध्ये इथे दाखवता आल्या नाहीत कारण तिच्या हातामध्ये होत्या. आणि इतके सगळे कानातले, पैंजण, जोडवी, खडे चेंज करायचे कानातले होते, झुमके होते, वेल होते. वेल तरी माझ्या मम्मीचे माझ्या मते एक वेल जो आहे तो अर्ध्या तोळ्याचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय ह्या ज्या बुगड्या आहेत त्या सुद्धा माझ्या मते अर्ध्या तोळ्याच्या आहेत. आणि इथे हे सगळे जे आहेत, ही जी गोल्डन आणि सिल्वरची ज्वेलरी आहे, मी अगदी थोडंसं हे जे आहे ते शूट घेतलेलं आहे. तुम्हाला इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी सगळं तुम्हाला कलेक्शन माझं माझ्या माझ्या मम्मीचं जे गोल्डन आणि सिल्वर ज्वेलरीचं कलेक्शन आहे नक्की दाखवेन. आणि इथे मासोळी आहे, बिचव्या आहेत, ही पैंजण आहेत. माझ्या मम्मीला दागिन्यांची खूप जास्त हौस आहे. आणि माझ्या भावांची चेन आणि अंगठ्या सुद्धा होत्या, पण यामध्ये मी दाखवलेलं नाहीये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.